Mumbai आणि आसपासच्या परिसरात मागच्या 24 तासांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यातच रविवार असल्यामुळे धबधब्यावर नागरिकांनी गर्दी केली. नवी मुंबईतल्या धबधब्याजवळ 40 ते 50 जण अडकले. नवी मुंबईच्या बेलापूरजवळ आर्टिस्ट कॉलनीच्या मागच्या बाजूला असणाऱ्या डोंगरात धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी 40 ते 50 पर्यटक गेले होते. मुसळधार पावसामुळे पाण्याचा प्रवाह वाढल्यानंतर हे पर्यटक तिकडेच अडकून पडलेत. त्यानंतर अग्निशामक दलाचे जवान आणि नवी मुंबई पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अग्निशामक दल, पोलीस आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून या पर्यटकांना बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालंय. दोरखंडाच्या साहाय्यानं अडकलेल्या पर्यटकांना बाहेर काढलं जात आहे. तर दुसरीकडे पनवेलच्या नांदगाव मागील डोंगरावर ट्रेकर असल्याची माहिती मिळते. डोंगरावर ट्रेकिंग करायला आलेले 6 ते 7 जण अडकले. यातले काही जण मंत्रालयातील कर्मचारी आहेत. अडकलेल्या ट्रेकरना सोडवण्यासाठी स्थानिक नागरिक आणि पनवेल पोलीस घटनास्थळी दाखल झाले. नवी मुंबईमध्ये जोरदार पावसाचा फटका वाहन चालक आणि नागरिकांनाही बसलाय. अनेक वाहतुकीचे रस्ते पाण्याखाली गेले. पावसाने थोडीशी उसंत घेतली असली तरी अजूनही संततधार सुरूच आहे. त्यामुळे अनेक सबवे पाण्याखाली गेले आहेत.